छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की भारत माता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आद्य क्रांतिकारक राघोजी बांगरे बिरसा मुंडा लक्षात ठाकरेचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा आज या राजूर नगरीमध्ये विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं ही बरगतच अशी सभा संपन्न होते आणि त्यासाठी आवर्जून आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असणारे महाराष्ट्राचं दमदार कणखर नेतृत्व अजितदादांचे सर्वात महत्वाचे शिलेदार आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब हे आपल्या राजूर नगर एकदा टाळ्या वाजवा त्याचबरोबर आमच्या भगिनी आदर्श सरपंच निर्मला ताई ह्याही आपल्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी इथे उपस्थित आहेत आदरणीय गायकर साहेब गटनेते जालिंदरजी वाघचौरे संजयजी वाघचौरे महायुतीच्या सर्वच व्यासपीठावरील सर्व पदाधिकारी समोर उपस्थित असणारी माझी लाडकी मायबाप जनता उपस्थित मीडिया ज्यांच्या जीवावरती खरं तर हे माझं समाजकारण राजकारण चालतं ते जीवाभावाचे सगळे कार्यकर्ते सगळे मित्र वर्ग आणि ज्या मायबाप जनतेसाठी माझ्या शरीराची चामडी काढून त्याच्या पायघड्या टाकल्या तरी ती मिटणार नाही ती ही माझी लाडकी मायबाप जनता दोन हजार एकोणीसला ला तुम्ही मला आमदार केला त्यावेळेला हीच परिस्थिती होती असंच हे ग्राउंड भरलेलं होतं मला आठवतय एकोणीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला ला धनंजय मुंडे साहेबांची सभा झाली होती विराट सभा ती तडप आणि त्याच ताकदीनं अजितदादा पवार साहेबांची सभा असेल नाही तर मुंडे साहेबांची सभा हे होतीय कामाधंद्याच्या दिवसात भाताची कापणी चालू आहे कांद्याची लागवड चालू आहे परंतु सर्व कामधंदा बाजूला सारून तुम्ही सगळे प्रत्येक वेळेला माझी दादांची सभा असो नाहीतर तिकडे पठारावरची सयाजी शिंदे यांची सभा असो नाहीतर राजुरातली जय मुंडे साहेबांची सभा असो तुम्ही सगळे उपस्थित आहे तुमच्यासाठी एकदा टाळ्या वाजव खरं तर दोन हजार तेवीस चोवीस दोन हजार चोवीसच्या तेवीस तारखेला काय निकाल लागणार आहे याची मला बिलकुल चिंता नाही ती कधी आजही नव्हती आणि उद्याही नसणार आहे खर तर करोनाचा काळ होता निवडणूक झाली निवडून आलो सरकार स्थापन झालं सरकार मध्ये काय परिस्थिती होती ही आपल्याला सगळ्यांना माहित सरकार स्थापनेचा नाट्यामध्ये बरेच दिवस निघून गेले आणि सरकार काम करायला लागलं आणि फेब्रुवारी मध्ये दोन हजार वीसला ला करोना येऊन धडकला सगळ्या जगावरती ही महामारी आली त्यावेळेला माणसं जगवणं लोकांना दोन वेळचं अन्न देणं ही मोठी समस्या तयार झाली होती सरकार म्हणून सरकार उभं राहिलं त्यावेळेला आपण आरोग्य सुविधा आधीची कशी होती ती बळकट करण्याचा प्रयत्न केला ऍम्ब्युलन्स वाढल्या दवाखान्यामध्ये मी पहिल्यांदा आमदार निधीतून पन्नास लाख रुपये दिले महाराष्ट्रात आरोग्यासाठी गोळ्या औषधांसाठी करोनात निधी देणारा मी पहिला आमदार ठरलो जात होतो भेटत होतो गा प्रत्येक हॉस्पिटलला जात होतो कारण आपल्याकडे तशा यंत्रणा सक्षम नव्हत्या पण त्याही परिस्थितीत कार्यकर्त्यांनी कोविड सेंटर चालवले काही सरकारी कोविड सेंटर चालवले आणि कसं बस दोन हजार वीस एकवीस करोनाचा काळ मिटला काही दिवस पुढं चाललो तर मध्ये सरकार पडलं अशी वाईट अवस्था ता तयार झाली की आहे त्यांनी दिला स्थगिती लागली ज्या मंत्र्यांकडे जाऊन बसत होतो तीन तीन चार चार पाच पाच तास एक रोपडा भेटत नव्हता जनता दरबारात बसलो की लोक का कामांशिवाय काही मागत नव्हती जनता दरबारात बसलो की लोक का कामांशिवाय काही मागत नव्हती काय करायची मोठी चिंता आणि मधल्या काळामध्ये तीन जुलै दोन हजार चोवीसला आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला आम्हा सगळ्यांना बोलवलं मला तर सांगितलं डॉक्टर त्यावेळेला तिकीट कुणी दिलं हे तुम्हाला माहीत आहे का म्हटलं दादा माहीत आहे म्हणे बाकी ज्यांचा सगळ्यांचा विरोध होता फक्त मी त्यावेळेला आग्रही लागू राहिलो की किरण लामटेला तिकीट द्यायचं त्याच्याकडे पैसे नसू द्यात पण पोरग चांगलं आहे त्याला निघायचं आणि शिक्का लागला आमच्या कपाळावरती जयंत पाटलांकडे बसून ते कुणाकडे बसो राजेश टोप्यांकडे जाऊ म्हणायला लागले ह्या दादाचा माणूस आहे हा दादाचा माणूस आहे हा दादाचा माणूस आहे आणि मग सांगा मतदारसंघाचा विकास आहे एम आय डी सी आणायचे उपजिल्हा रुग्णालय आणायचं आहे आणलं ते अकोल्यात आणलं ते राजूरला इकडं मुळा बारामाही करायची आढळ बारामाही करायची आहे सगळ्यांना पाणी द्यायचं आहे पर्यटन फुलवायचं पर्यटनाचे रस्ते करायचे आहेत पठारावरची आरोग्य सुविधा तिथं बोट्याचं ग्रामीण रुग्णालय करायचं शिंडीचं ग्रामीण रुग्णालय करायचे कसं करणार आणि मग तालुक्यामध्ये आलो जनता दरबारामध्ये सगळ्यांना भेटलो आणि मग निर्णय घेतला मला आजही आठवतोय मी मुंबई वरून आलो रात्री दादांना भेटून आणि बहिरवाडीच्या मारुती समोर निर्णय घेतला लोक विचारत होते आमदार साहेब तुमचा निर्णय जाहीर करा आणि मी निर्णय जाहीर केला मी आजी दादा पवार साहेबांबरोबर जातोय मला आता तुम्ही सांगा जोरात सांगायच्या मी आजी दादा पवार पवार साहेबांबरोबर गेलो यामुळं आपल्या मतदारसंघाचा फायदा झाला का तोटा मग आता तुम्ही सगळेजण फायदा झाला म्हणते मग यांचं का पोट दुखत आहे मी ज्यांच्यासाठी काम करतोय त्यांना फायदा झाला असं लोक म्हणत आहे मग पोटदुखी यांना काय यांचा बाजार उठलाय म्हणून यांचा बाजार उठलाय म्हणून मित्रांनो एवढा धूमधडाक्या मध्ये कामं सुरू झालं अकोल्याचं बस स्थानक बदललं कमी अकोल्याचं बाजार तळ सुंदर झालं अकोल्याचं बस स्थानक सुंदर झालं पिंपरखण्याचा पूल जो सतरा वर्ष रखडला होता तो अवघ्या तीन वर्षात पूर्ण केला राजूरच्या बाजारपेठेवर परिणाम झाला आदिवासी भागातून येणाऱ्या लोकांना यायला ये सुखकर झालं झालं ना कशी होती या वर्षीची दिपवाळी गेल्या वर्षीची दिपवाळी कशी होती हे फक्त रस्ते आणि पूल केल्यामुळं झालं आपला तालुका म्हणजे प्रति काश्मीर आहे या जगामध्ये दुसरं काश्मीर कुठं असेल तर हे अकोल्या तालुक्यात आहे आणि पर्यटनाचा आत्मा आहे रस्ते सत्याऐशी कोट रुपये दिले त्या रिंग रोडला सत्याऐंशी कोट जो युवराज शिंदेचा म्हणतोय ना बनेल बोका की रस्ते पहिले होत हो, हो, होते कि तो म्हणतो रस्ते काय होतेच त्या बनेल बोक्याला सांगा एवढ्या चाळीस वर्षे का नाही रस्ते झाले अरे तुमचं राजकारण म्हणजे एकानं हलण्यासारखं करायचं आणि एकानं काय रडल्यासारखं करायचं असं सगळं राजकारण ह्या जनतेला का पिळत होते तुम्ही गेल्या ना तुम्ही बैठका ह्या वेळेला केल्या ना बैठका फार बंगल्यात जाऊन हॉटेलात जाऊन बैठका केल्या काही उपयोग नाही झाला अरे मीय ठरवलंय तुमचा माज मोडायचा तर तुम्ही काय करणार आहे खर तर हा शब्द माही वापरणार नव्हतो पण बारामतीचे युवराज आली म्हणाली आता याचा माज मोडायचा अरे तू आमचं पाणी चोरायला निघाला तुझाच माज मोडतो जाताय कुठं अकोल्याच्या पाण्यावरती डोळा ठेवून सगळे खालचे पुढारी राजकारण करताय यांचा बंदोबस्त फक्त किरण लांबटे करू शकतो आणि म्हणून अरे अरे वीस तारखेपर्यंत दम राहायला पाहिजे राजा एवढ्याच ताकदी ना अरे एवढीच ताकद आता दोन चार दिवस लावायची वीस तारखेपर्यंत ताकद लावायची <laughs> गावागावात दारूचे बॉक्स टाकणाऱ्यांचा बंदोबस्त करणार का नाही करणार <laughs> तरुणांना वाया घालवणाऱ्यांचा बंदोबस्त करणार का नाही करणार गोव्यामध्ये जाऊन नंगा नाच करणाऱ्यांचा बंदोबस्त करणार की नाही करणार भंडारदाऱ्याला <laughs> आमच्या पश्चिम पट्ट्यातल्या पोरांचं पर्यटन बंद करणाऱ्याचा बंदोबस्त करणार का नाही करणार जे बाहेरून उद्योगपती आणून हॉटेल उभे करायला निघाले जे आम्हाला गुलाम बनवायला निघाले आमच्या माय बहिणीला तिथं भांडे घासायला ठेवणार आहे आमच्या बांधवांना तिथं वेटर म्हणून कामाला ठेवणार आहे जे मालक आहे त्यांना गुलाम बनवणार त्याचा बंदोबस्त करणार का नाही करणार याच ताकदीनं जायचंय गावागावामध्ये टाकायचं टाकायचंय फक्त घड्याळ आणि घड्याळ लाडक्या बहिणी अरे येत होती माझी पोरं घराघरात फॉर्म भरायला भात लागवडीचे दिवस चालले होते कामाचे दिवस चालले होते आणि विरोधक म्हणत होते यांचं काय या ऐकता हे पैसे देऊ शकत नाही हे फक्त फॉर्म घेणार आणि तुम्हाला फसवणार भेटले ना पैसे किती साडेसात हजार रुपये आलेत पण आता एकवीसशे रुपये द्यायचे आणि ज्या माय माऊलींला ज्या माय माऊलींला पैसे भेटले नाही ते पण देणार एकदा आचारसंहिता उठू द्या सरकार आपलंच येणार आहे सांगा एका एका बहिणीला अरे महाराष्ट्राचा भाऊ दादा पवार धनंजय मुंडे तालुक्यात तुमचा घरी परिवारातला भाऊ किरण लांबटे तुमच्या सेवेत काही मोभा सगळ्यांना एकजुटीनं लाडक्या बहिणीने मतदान आहे माझ्या वयस्कर बांधवांनी मतदान आहे सगळ्या मायबाप जनतेनं हे करायचं आहे मतदान करायचं कर आहे तरुण साठी घोषणा केली ऐका तरुणांना पंधरा लाखापर्यंत झिरो टक्के दरानं कर्ज देणार आतापर्यंत साडेसात एच पी पर्यंतच्या मोटारचं बिल झिरो झालं मागचं पण भरायला ला लागणार नाही आणि पुढचं पण भरायचं नाही पण धनू भाऊ आपल्याला दादाला सांगायचे साडेसात नाही आता साडेबारा एच पी पर्यंत करायचं <laughs> आणि आपल्याला सांगायचंय लाडक्या बहिणींना ला पैसे दिले माझ्या माय माऊलीला म्हाताऱ्या माणसांना पण द्यायचंय हो सगळ्यांना एकवीस वर्षाची माझी बहीण झाल्यापासून म्हातारी माझ्या आजीपर्यंत सगळ्यांना एकवीसशे रुपये चालू झाले पाहिजे अशी मागणी आहे कांद्याला बाजार बरा आहे आता आहे ना सोयाबीनला पण अनुदान आलंय मला एक सांगा ह्या तालुक्यामध्ये धान खरेदी म्हणजे भात खरे केंद्र खरेदी केंद्र होतं का पहिलं नव्हतं ना, ना? आपण धान खरेदी केंद्र चालू केलं आणि सत्तावीसशेचा भाताला कोणत्याही भाताला बाजार दिला दिला ना बाजार आता हिरड्याला साहेब आमच्याकडे बाळ हिरडा खूप आहे आणि त्या बाळ हिरड्याला पण बाजार भेटला पाहिजे याच्यासाठी सरकारकडं मी मागणी करणार म्हणजे कोणच कष्टकरी उपाशी राहणार नाही ज्याच्या श्रमाची ताकद आहे तो मोठा होणार आणि जाती राजकारण तर आपल्याकडे बिलकुल चालत नाही सगळे दलित असो नाही तर आदिवासी असो मराठा असो नाही तर ओबीसी असो मुस्लिम असो नाही तर कुणी पण असो सगळ्या मी एक दिलानं लढतोय बघा सगळीकडं जातीपातीच पाती राजकारण हे विषारी राजकारण जे करतील ना त्याला उपटून फेका शाहू फुले आंबेडकर छत्रपतींच्या विचारानं राघोजी भांगरे बिरसा मुंडाच्या विचारानं हा तालुका काम करतोय आम्ही सगळे कार्यकर्ते त्याच विचारानं काम करतोय उगस वीस पेरायच काम करू अरे श्रीनगर वरून एका जवानाचा फोन आला काय फोन होता तो जय हिंद साहेब म्हटलं हिंद काय काम आहे बोला माझं काम काही नाही साहेब मी ना तुम्हाला फॉलो करतोय तुमचं काम पाहतोय तुम्ही दोन हजार एकवीस नंत, नंतर एकोणीस नंतर तालुक्यामध्ये खूप सारा बदल केलाय आणि मी माझं पहिलं मत तुम्हाला देतोय पोस्टल मतदान श्रीनगरवरून आठ नोव्हेंबरला झाला की मग जवानानं मतदान केलं अरे हे विरोधक करंटे शिक्षकांचे मत विकत घ्यायला गेले त्या कोपरगावला जिथं मतदान होतं तिथं गेले म्हणे तुम्हाला काय भाड्याचे पैसे पाहिजे का काही खर्चायला पैसे पाहिजे काय शिक्षकांनी सांगितलं हे देश घडवण्याचं काम आम्ही करतोय ही भारताची घटना लोकांना सांगायचं काम आम्ही करतोय आम्ही काय पैशासाठी काम करत नाही त्यांचा रात्री फोन आला की साहेब आम्ही तुम्हाला मतदान केलंय दिव्यांगांचा आशीर्वाद आहे दिव्यांगांचे फोन आले म्हणजे मताचा पाऊस सुरू झालाय आता वीस तारखेला तुम्हाला मताचा पाऊस पाडायचा आहे पाडणार ना ठरलंय गावात गावा, बुतला म्हणे ते लय पैसे वाटणार आहे आले त्यांचे बखड पैसे तर तुम्ही काही घाबरणार का लावणार बूत मग आपला नाही पैसे आले तरी लावणार अरे वा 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 टाळ्या वाजवा एकदा आता संध्याकाळी अजून दोन पेक जास्त डोसतील तर होतीन कार्यकर्ते असे रस्त्यात भेटले का हलतच नाही एक भेटलं त्याला उभंच राहता येतो तुट तारी लावात तुत तारी म्हणे तुट तारी लावात तुतारी आता पोरांना काय वाटलं म्हटलं अरे नका त्याला काही करू नये हे व्हिडिओ काढायलाच बसलेले आहेत अरे त्या ते तेवढ्यावर नाही ते थांबला ऑफिसच्या जवळ आला आपल्या म्हटलं निघा आपण हे वाटच पाहू नये की किरण लामटेने हात उगारावा आणि इकडं लगेच व्हिडिओ कधीचा व्हिडिओ टाकलाय माहिती का यांनी दोन वर्षापूर्वीचा व्हिडिओ टाकला आणि सांगतात पठारावरती मारामाऱ्या झाल्या अरे नालाय का हो, असं राजकारण करतायत का रे हा खोटं बोलून एवढ्या दिवसाचं राजकारण चालत नाही मागचे व्हिडिओ काढायचे त्या मार्केट कमिटीच्या तिथं काहीतरी शिवीगाळ मला होत होती मग माझ्या आईला का मी शिव्या खाऊन घ्यायच्या भारत माताय भारत मातेकडे कुणी डोळे वटारून पाहिलं तर आपण काय करणार साल्याचा कोथळा पाडल्याशिवाय राहणार नाही का नाही पण माझी जन्म देणारी आई आहे तिच्याबद्दल कोणी अपशब्द काढला तर त्याच्याबद्दल काय करणार थोबडा अद्यान टाकारी थो व्हिडिओ लावू का त्यांचा व्हिडिओ सांगा फक्त तू त्यामुळं वेळ आला ना तो ऐ तो ट्रेलर आहे रे पिक्चर बाकी आहे त्यामुळं आता एकच आय आए... ऐकर लय जोरात फॅक्टर चालवलाय आता दिसू द्या तेवीस तारखेला मला आपल्याला आदरणीय धनंजय मुंडे साहेबांचं भाषण ऐकायचं महाराष्ट्राची बुलंद तोप त्यामुळं तुमच्याशी संवाद साधलाय आजची ही जाहीर सभा आहे गावागावात पोचायचं बूथ नीट लावायचं बूथला किती वाजता जाणार रे मला वाटलं आठ वाजता जाणार शेवटपर्यंत पेटी पॅक होती तोपर्यंत थांबायचं संध्याकाळी संध्याकाळी सांगायचं मिशन फत्या हा आणि बुद्ध हसला होणार ना असं तसच करायचं हा ठरलंय आपलं ना एकदा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं आलात एवढी सुंदर सभा केली सगळ्यांचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो येत्या वीस तारखेला घड्याला समोरील बटन दाबायचं तुम्ही पण दाबायचं इतरांना पण सांगायचं सर्व नातेवाईकांना मित्रांना सांगा की आमच्याकडे ठरलं एक निर्वेसनी पोरग एक चांगलं पोरग या तालुक्यात काम करतंय रात्र दिवस काम करतंय त्याला परत काम करण्याची संधी द्यायची आहे तुम्हाला शब्द देतो जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत ह्या मातीसाठी झिजेल या मतदारसंघासाठी झिजेल ह्या महाराष्ट्रासाठी झिजेल हा शब्द देतो आणि तुमचा आभार मानून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद धन्य धन्यवाद